चला कार्यकर्ते, आवाज येतोय का? आवाज येतोय का? आवाज बाळांनो, आवाज येत आहे का? जर नेहमीची इमोजी वापरून सांगा. काइट्स माधुरी सानप. चला गुड इव्हनिंग. बऱ्याच महिन्यांपासून आपल्या चॅनलवर सेशन घ्यायचं सुरू होतं, पण ते काही योग येत नव्हता, तो आज बनलेला आहे. मी सर्वांना म्हणतो गुड इव्हनिंग, सर्वांचं स्वागत आहे. चला घर वापसी झाल्यासारखं वाटतंय, घर वापसी झाल्यासारखं वाटतंय. चला प्रसाद भाऊ जय सियाराम, टू वैभव पांडे, माधुरी. चला सुरुवात करायची आहे बघा. कन्सेप्ट आपण केलेले आहेत ऑलरेडी रिवाइज. येस, कन्सेप्ट आपण दुपारी रिवाइज केलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतो किंवा चॅट बॉक्समध्ये टाकून देतो. दुपारी कन्सेप्ट घेतलेले आहेत, बरोबर? दुपारी या कन्सेप्ट घेतलेले आहेत. आता फक्त आपल्याला या ठिकाणी त्याचे एक्झाम्पल बघायचे आहेत, बरोबर? दुपारी कन्सेप्ट केले आहेत. Vaibhav Parde, oh sorry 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 Pandeji वाटलं मला. एक मिनिट हा, एक मिनिट, महत्वाचा कॉल आहे. चला सुरुवात करूया प्रश्नांपासून. सकाळी हा एक प्रश्न समजला नसेल तो प्रश्न आपण पुन्हा एकदा बघू. त्याआधी बघा, हे आपले डिस्काउंट, आज डिस्काउंट पोर्टल ओपन झालेलं आहे. म्हणजे काय, तर रेल्वेची बॅच फक्त तुम्हाला सातशे बेचाळीस ला मिळत आहे, बरोबर? आणि आपल्या चॅनलवर टेक्स्टबुक सुपर कोचिंगच्या चॅनलवर कशा तगड ताकदीने शिकवलं जातं हे तुम्हाला सर्वांना माहित आहे. सातशे बेचाळीस मध्ये तुम्हाला अठरा महिने मिळत आहेत. त्यानंतर रेल्वेची जी बॅच असणार आहे, सॉरी बँकिंगची, ती पाचशे नव्याण्णव ला मिळत आहे. ही ऑफर फक्त रात्री बारा पर्यंत, एवढं लक्षात घ्या, रात्री बारा पर्यंत ही ऑफर आहे.
रात्री बारा पर्यंत ऑफर आहे, म्हणजे तुम्हाला पन्नास टक्के एक्स्ट्रा व्हॅलिडिटी मिळते. म्हणजे सहा महिन्याची बॅच तुम्हाला नऊ महिने मिळणार, बारा महिन्याची बॅच तुम्हाला सोळा महिने अठरा महिने मिळणार. तर रेल बँकिंगची बॅच पाचशे नव्याण्णव. जर टीईटी टेटचे विचार करत असाल तर आठशे रुपयामध्ये बॅच अवेलेबल आहे, कारण त्याच्यामध्ये टीईटी आणि टेट या दोन्ही गोष्टी असणार आहेत. त्यानंतर महत्वाचं ते म्हणजे S S C M T S ची बॅच जी सहाशे सत्याहत्तर रुपयाला आहे, नऊ महिन्याचं सबस्क्रिप्शन असणार आहे. आणि हे छोट्या छोट्या सगळ्या बॅचेस न घेता एकच तुम्ही बॅच घेतली, कुठली महाकॉम्बो, रात्री बारा पर्यंत ही बॅच तुम्हाला अवेलेबल होणार आहे. किती वाजता, तर अकराशे नव्याण्णव मध्ये अवेलेबल होत आहे, म्हणजे बाराशे रुपये पकडा. कळतंय? ऑगस्ट महिन्यापासून या बॅचची प्राइस होणार आहे दोन हजार, कारण ऑलरेडी सात हजार प्राइस आहे जी, ती डिस्काउंट देऊन तुम्हाला एवढी मिळते. दोन हजारच्या पुढे गेले की मग काय उपयोग नाही, कारण बाराशे मध्ये तुम्हाला अठरा महिन्यासाठी काय काय मिळतंय, तर रेल्वे, एस एस सी, सरळ सेवा, येणाऱ्या सगळ्या मनपा, बँकिंग आणि इतर उरलेल्या सर्व एक्झाम्स दीड वर्षासाठी मिळते. गप्प बॅच जॉईन करायची किंवा सबस्क्रिप्शन घ्यायचं, H S Mane coupon code वापरायचा. सोबतच बघा व्हॅलिडिटी तर एक्स्ट्रा मिळते. याच्यातनं आपण काय काढणार आहोत, आपण एक्कावन्न लकी युजर काढणार आहोत. या लकी युजर्सना आपल्या पवन सरांचं पुस्तक मिळणार आहे. येस, त्यामुळे ही एक गोष्ट लक्षात ठेवा आणि आपण आता प्रश्नांना सुरुवात करू. चला, विमल बद्दलचा हा प्रश्न बघितला होता, हा व्यवस्थित झाला होता. पुढचा हा प्रश्न आपल्याला बघायचा नाही, हा पण प्रश्न बघितलाय आपण. हा प्रश्न बघायचा आहे बघा आपल्याला. नदी सहा किलोमीटर प्रति तास वेगाने वाहत असताना रवी स्थिर पाण्यात, आपण घेतलाय का, चला हा घेऊन टाकू. स्थिर पाण्यात बारा किलोमीटर प्रति तास पोहू शकतो. एखाद्या ठिकाणाहून पोहायला तिथून परत यायला जर त्याला एक तास लागत असेल तर ठिकाण किती लांब आहे असं म्हटले. म्हणजे आपल्याला नदीचा वेग वाय दिलेला आहे, स्थिर पाण्यातील रवीचा वेग एक्स दिलेला आहे. आपल्याला एका ठिकाणापासून जायचं आहे आणि दुसऱ्या ठिकाणापर्यंत परत यायचं आहे, बरोबर. एका ठिकाणी जायचं आहे आणि दुसऱ्या ठिकाणी परत यायचं आहे. क्लिअर? चला, अं, काय म्हणतायत सर, मी खूप खुश आहे कारण मला माहिती नव्हतं की तुमचं सुद्धा युट्यूब चॅनल म्हणून त्यातील सुद्धा रिझनिंगचे मॅच आता. येस येस येस, करा करा, आउट ऑफ मार्क मिळतील तुम्हाला. चार पॉईंट पाच येईल. सर एम टी साठी सेंटर लागत नाही ना सर्टिफिकेट? फॉर्म भरताना लागत नाही, फॉर्म भरताना लागत नाही, लक्षात घ्या. बघा प्रश्न काय म्हटलं आपल्याला की एका ठिकाणापर्यंत जायचं आहे, म्हणजे हे दोन पॉईंट आहेत समजा.
हे दोन पॉइंट आहेत. इथून इथपर्यंत डी इतकं अंतर कापायचं आहे, इथून पुन्हा अंतर डी इतकं कापायचं आहे. जाता येता दोन्हीला मिळून त्याला एक तास लागतो, बरोबर. म्हणजे पहिल्यांदा डी हे अंतर प्रवाहाच्या दिशेने जायला, प्रवाहाच्या दिशेने जायला त्याला किती वेळ लागेल, टी वन वेळ लागेल, आणि तिथून पुन्हा परत येताना टी टू हा वेळ लागेल, बरोबर. म्हणजे मला दिलेला आहे T one plus T two बरोबर एक तास, correct. T one plus T two बरोबर एक तास. आणि आणि टी वन ची व्हॅल्यू माहिती आहे आपल्याला, D upon V one, D upon V one plus D upon V two बरोबर एक. कारण हा व्यक्ती इथून डी किलोमीटर जाणार आणि पुन्हा डी किलोमीटर वापस येणार, म्हणजे दोन्ही वेळेला जातानाचं अंतर डी हे सेम राहणार आहे, तेच अंतर आपल्याला शोधायचं आहे. कळतंय का मुद्दा? मग आता ह्याच्यातलं व्ही वन व्ही टू कुठलं घ्यायचं? पहिल्यांदा कोण आहे? रवी. रवी पहिल्यांदा प्रवाहाच्या दिशेने जाणार. प्रवाहाच्या दिशेने ज्यावेळी जातो त्यावेळी व्ही होतं एक्स प्लस वन, डी छेद एक्स प्लस वाय, म्हणजे काय, रवीचा स्वतःचा वेग अधिक बोटीचा वेग. प्रवाहाच्या दिशेने गेल्यानंतर तिथून पुन्हा जो रिव्हर्स येतो प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने ते काय होणार, plus D upon X minus Y, आणि याची किंमत आपल्याला दिली एक. आता एक्स आणि वाय च्या किमती बारा आणि सहा लिहून टाकायच्या. एक्स आणि वायच्या बारा आणि सहा किमती लिहून ठेवायच्या. डी छेद हे झालं बारा अधिक सहा अठरा, पुढे झालं डी छेद बारा वजा सहा सहा. सकाळी मला कोणीतरी एक प्रश्न विचारला होता की सर तिरकस गुणाकार केलं तर, म्हणजे सहा ने इकडं अठरा ने इकडं भागलं तर केले, पण अठराचा पाडा पाठ नसल्यामुळे आपण काय करायचं, आपण छेद समान करायचा. येस, आपण छेद समान करायचं म्हणजे काय, इथं खाली तीन वरती तीन न गुणायचं, छेदामध्ये झालं अठरा, अठरा बरोबर डी अधिक तीन डी चार डी बरोबर हे झालं एक, किंवा डी ची किंमत मला काय मिळाली अठरा भागिले चार म्हणजेच नऊ पॉईंट चार पॉईंट पाच, म्हणजे चार पॉईंट पाच ऑप्शन नंबर बी प्रश्नाचं करेक्ट आन्सर. ओके का? चला एकमेकांना हाय हॅलो करून झालं, चार पॉईंट पाच झालं. कपिल सरांचं लेक्चर आहे सायन्सचं. येस येस ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. अच्छा अच्छा, म्हणून एवढी गर्दी कमी आहे होय, ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. चला हा बघा, राणी स्थिर पाण्यात, बघा स्थिर पाण्यात आठ किलोमीटर प्रतितास वेगाने पोहू शकते. जर नदी ताशी चार किलोमीटर प्रतितास वेगाने पोहत असेल आणि एखाद्या ठिकाणी पोहत जायला आणि तिथून परत यायला जर समजा नव्वद मिनिटे लागत असतील तर ते ठिकाण किती लांब आहे? बघा सारखा सेम प्रश्न आहे. स्थिर पाण्यातील वेग एक्स दिलाय आठ, वाय दिलाय आपल्याला चार, नव्वद मिनिटं म्हणजे एकच्या ऐवजी घ्यायचं दीड तास. सेम मगासारखा प्रश्न आहे, तुम्ही सॉल्व्ह करायचा आहे. कळतंय? सेम प्रश्न आहे जो तुम्ही सॉल्व्ह करायचा आहे.
चला पटकन, गप्पा वगैरे नको बरं काय, सिरियस टॉपिक आहे, सिरियस टॉपिक आहे, टॉपिक सिरियस आहे. एनॉइड आईस टी, आईस टी, जरा नाव चांगलं ठेवा, स्वतःच ठेवा, काय प्रॉब्लेम नाही. चार पॉईंट पाच येते याचं पण. येस येस ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. ऑप्शन नंबर एक येईल चार पॉईंट पाच. गुड, व्हेरी गुड. चेक काय, चेक करू आपण. एक्स वाय न घेता इझी म्हणजे मी तुम्हाला बेसिक सांगायला लक्षात घ्या. एक्स वाय न घेता सांगितलं ना तर मग तुम्ही चुकाल. एक्स वाय न घेता जर मी सांगितलं तर मग तुम्ही शंभर टक्के चुकताय. बंटी नाव चांगलं आहे ना, बंटी मला एकच आठवतोय आपला, बरोबर आहे तो बंटी गायतोंडे बरोबर असतो तो बंटी. चला ऑप्शन नंबर एक म्हणताय, चेक करू. आपल्याला काय दिलंय, एक राणी पोहत जाते आणि परत येते, म्हणजे आपल्याला काय दिलंय, T one plus T two दिले आपल्याला किती, तर दीड तास. T one plus T two दीड तास दिले. टी वन म्हणजे काय, डिस्टन्स छेद वेलॉसिटी, म्हणजे डिस्टन्स छेद व्ही वन अधिक डिस्टन्स छेद व्ही टू बरोबर दीड. हा प्रश्न बेसिक नाही आहे, हा ऍडव्हान्स लेवलचा प्रश्न, एवढं लक्षात घ्या. हा प्रश्न ऍडव्हान्स लेवलचा आहे. कुणाल कुलकर्णी तुम्हीच विचारलं होतं काय, तिरकस गुणाकार करून येते का? तिरकस गुणाकार करून येते, पण कॅल्क्युलेशन मोठं होतंय, कॅल्क्युलेशन मोठं करायचं नाही कधी, कळालं? बघा आता व्ही वन व्ही टू मी काय घेणार, व्ही वन घेणार एक्स प्लस वाय आणि व्ही टू घेणार एक्स मायनस वाय. म्हणजे मला काय मिळते बघा, डी छेद एक्स प्लस वाय म्हणजे काय, आठ अधिक चार बारा अधिक एक्स मायनस वाय म्हणजे काय, आठातून चार गेले चार बरोबर एक पॉईंट पाच. आता तुम्ही म्हणताय तसं आपण करून घेऊ. तुम्ही म्हणताय ना की बाबा सर तिरकस गुणाकार करू, चला चार डी अधिक बारा डी छेदामध्ये बार चोक अठ्ठेचाळीस आलं बरोबर एक पॉईंट पाच. येस बघा मग बारा अधिक चार हे झालं सोळा डी छेदामध्ये अठ्ठेचाळीस बरोबर एक पॉईंट पाच. सोळा एके सोळा, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, डी बरोबर मला काय मिळालं एक पॉईंट पाच गुणिले तीन साडेचार. ऑप्शन नंबर ए करेक्ट. आलं का दोन्ही ठिकाणी? येस कुणाल भाऊ क्लिअर? कुणाल हे क्लिअर झालं का? हा मुद्दा क्लिअर झाला का?
चलो पुढचा भाग बघा. सुमित्रा स्थिर पाण्यात सहा किलोमीटर प्रति तास वेगाने पोहू शकते. जर प्रवाहाचा वेग दोन किलोमीटर प्रति तास असेल तर तिला प्रवाहाच्या विरुद्ध चोवीस किलोमीटर पोहण्यासाठी आणि तिथून परत येण्यासाठी लागणारा वेळ काढायचा आहे. म्हणजे बघा, आपल्याला चोवीस किलोमीटर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जायचं आहे आणि पुन्हा चोवीस किलोमीटर परत यायचं आहे. जाता चोवीस येता चोवीस, तिला वेळ किती लागेल असं विचारलेलं आहे. बरोबर. चलो इमोजी वापरत राहायचं. चला गर्दी दिसेना, मी लेक्चर थांबवू काय, कारण कमी लोकांमध्ये शिकवणं मला खरंच आवडून झालंय. तिकडं दोन दोनशे पोरं लाईव्ह असतात, त्यामुळे जरा असं होतंय. सहा गुणिल सहा अधिक तीन नऊ तास येते, नऊ तास येते का? नऊ तास येते. गुड. बघा प्रवाहाच्या दिशेने चोवीस किलोमीटर जायचं आहे, प्रवाहाच्या विरुद्ध जाताना बघा, प्रवाहाच्या विरुद्ध जाताना डिस्टन्स छेद एक्स अधिक वाय, प्रवाहाच्या विरुद्ध म्हणजे एक्स मायनस वाय, हे झालं सहा वजा दोन अधिक डिस्टन्स डायरेक्टच घेऊ ना आपण इथं चोवीस, जाता चोवीस किलोमीटर, चोवीस छेद सहा वजा दोन आणि हे झालं चोवीस छेद सहा अधिक दोन. बघा हे किती झाले, चार सख चोवीस अधिक आठ त्रिक चोवीस, सहा अधिक तीन टोटल झाले आठ तास, सॉरी नऊ तास, नऊ तास. कारण हे काय आहे, T one plus T two आहे ना, T one plus T two झाले नऊ तास, ऑप्शन नंबर ई करेक्ट. आलं की नाही सांगा. ज्यावेळी कन्सेप्ट आपली सोपी होते की नाही, कन्सेप्ट ज्यावेळी सोपी होऊन जाते त्यावेळी हे प्रश्न डायरेक्ट निघतात. मग तुम्ही काय केलं असणार आहे, चोवीस भागिले आठ आणि चोवीस भागिले चार झालं उत्तर आपलं. ऍडमिट कार्डचा मेल येतो का? हा येस, मेल येत असतो. हे बघा बॅच बद्दल पुन्हा सारखं सारखं सांगत नाही, पण बॅच महत्वाची आहे. बॅच या इतर कुठल्या घ्यायच्या नाहीत, सरळ बाराशे रुपयाची घ्यायची आज बॅच, कळतंय? बाराशे रुपयाची ही बॅच घ्यायची. Coupon code H S Mane लक्षात ठेवायचं. जर काही बॅच घेताना अडचण येत असेल तर एच एस मानेच्या पुढे फक्त ऍट the rate लावायचं आणि मला टेलिग्रामला मेसेज करायचा. हा माझा पर्सनल आयडी आहे, मोबाईल नंबर देऊ शकत नाही मी, हा प्रॉब्लेम आहे. क्लिअर? चला, जर इतके कमी लोक बघणार असतील तर मी लेक्चर थांबवतो.
बऱ्याच दिवसातून घेतल्यामुळे तर काय वेळ जायला नको आपला. रघु आठ तासात प्रवाहाच्या दिशेने नऊ किलोमीटर शहाण्णव किलोमीटरचं अंतर पार करतो. आठ तासात प्रवाहाच्या दिशेने शहाण्णव किलोमीटर अंतर पार करतो. जर प्रवाहाचा वेग तीन किलोमीटर प्रति तास असेल तर प्रवाहाच्या विरुद्ध बारा किलोमीटर अंतर कापण्यासाठी किती वेळ लागेल? बघा पहिल्यांदा इथं काय म्हटलंय, प्रवाहाच्या दिशेने म्हटलंय. या दोन किमतींवरनं तुम्ही पहिल्यांदा एक्स प्लस वाय काढून घ्यायचं. येस, एक्स प्लस वाय काढून घ्यायचं. तुम्हाला वाय दिलेला आहे, एक्स ची किंमत काढायची आणि बारा किलोमीटर अंतर जाण्यासाठी एक्स मायनस वाय या वेगानं किती वेळ लागेल काढायचं आहे. लाईव्हला लईच कमी आला राव. आपल्या ह्याच्यावर मॅथ डेली चालू करूया. थांबा, ह्याच्यावर याच्यावर मॅथमॅटिक्स डेली चालू करू आपण, मॅथ्स डेली चालू करू. याच्यामुळे काय होईल, चॅनल पण व्यवस्थित राहील आणि आपण मॅथचा पण पोर्शन होईल. तिकडं गणित हे तिकडं बुद्धिमत्ता घेऊ, तिकडं गणित चालेल आपलं. हे पण बिल्ड करू थोडं, कळतंय का? चला हा प्रश्न बघा. आपल्याला काय म्हटलंय, शहाण्णव किलोमीटरचं अंतर आठ तासात. शहाण्णव किलोमीटरचं अंतर आठ तासात कधी, ज्यावेळी प्रवाहाच्या दिशेने, प्रवाहाच्या दिशेने म्हणजे एक्स प्लस वाय ची किंमत दिली आपल्याला किती, आठ एक आठ, बारा अठ्ठी शहाण्णव. एक्स प्लस वाय ची किंमत मला मिळाली बारा. कळतंय? प्रवाहाचा वेग तीन किलोमीटर आहे म्हणजे वाय ची किंमत तीन दिली आपल्याला. वाय ची किंमत तीन पुट करतो मी, एक्स अधिक तीन बरोबर बारा किंवा एक्स ची किंमत मला मिळाली नऊ. एक्स ची किंमत नऊ मिळाली म्हणजे काय, त्या बोटीचा स्थिर पाण्यातील वेग मिळाला नऊ. येस सार्थक भाऊ नमस्कार. बोटीचा स्थिर पाण्यातील वेग मिळाला नऊ. आता मला बारा किलोमीटरचं अंतर कापायचं आहे. किती वेगानं, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे एक्स मायनस वाय न, एक्स मायनस वाय म्हणजे बारा छेद काय येणार, एक्स ची किंमत नऊ वजा वाय ची किंमत तीन, मला मिळालं बारा छेद सहा म्हणजेच दोन तास. ऑप्शन नंबर ई प्रश्नाचं करेक्ट आन्सर. एस एम बर, एस एम पण आलेत का आपले, एस एम क्लिअर ओके का? अजून एक पुढचा प्रश्न घेऊन थांबू, कारण याच वेळी सायमल्टेनियसली कपिल सरांचं लेक्चर चालू आहे. एक मिनिट, हॅलो.
चलो देखो, ऑप्शन नंबर चार येते. चला बघा, एक बोट प्रवाहाच्या दिशेने एकवीस किलोमीटर आणि प्रवाहाच्या विरुद्ध पंधरा किलोमीटरचं अंतर प्रत्येकी तीन तासामध्ये कव्हर करू शकते. तर प्रवाहाचा वेग, प्रवाहाचा वेग म्हणजे वाय विचारले आपल्याला, बरोबर. बघा आपल्याला किमती काय दिल्यात, एक्स प्लस वाय ची किंमत काय दिले तर एकवीस किलोमीटर प्रत्येकी तीन तास, म्हणजे तीन तासात, याचा अर्थ एक्स प्लस वाय ची किंमत दिली आपल्याला सात किलोमीटर प्रति तास, बरोबर. एक्स मायनस वाय ची किंमत काय दिली बघा, एक्स मायनस वाय ची किंमत आपल्याला दिलेली आहे पंधरा किलोमीटर तीन तासात, म्हणजे पाच किलोमीटर प्रति तास. आपल्याला वाय ची किंमत शोधायची आहे. वाय ची किंमत शोधायची असेल तर एक्स ला हाकलून द्यावं लागेल. डेली लेक्चर घेऊया. येस येस, मी आता करतो, थोडी मेहनत घेतो अजून आणि हे डेली लेक्चर घेतो आपण. बघा दोघांची या ठिकाणी बघा, दोघांची दोघांची आपल्याला प्रवाहाचा वेग काढायचा असेल तर दोघांची वजाबाकी करावी लागेल. का तर आपल्याला एक्स ला हाकलायचा आहे, वाय ठेवायचा आहे. दोघांची मी वजाबाकी करतो, जर वजा केलं तर एक्स ला एक्स कॅन्सल होईल, वाय वजा वजा वाय म्हणजे वाय च होणार प्लस वाय अधिक वाय, दोन वाय बरोबर सातातून पाच गेले उरले दोन, वाय ची किंमत मला मिळाली एक. प्रवाहाचा वेग झाला एक किलोमीटर प्रति तास. आलं का सगळ्यांचं? Amol Lokhande good, very good. चला, मला जर तुम्ही रेग्युलर येणार असाल तर मला एक फिक्स टायमिंग सांगा. रोज संध्याकाळी सहाला घेऊया का रोज संध्याकाळी सातला घेऊया सांगा मला. रोज संध्याकाळी सहाला घ्यायचं का रोज संध्याकाळी सातला घ्यायचं मला सांगा. त्यावेळी आपण कंपल्सरी भेटू म्हणजे भेटू आणि मॅथ्सचे घेऊ फक्त, डेली मॅथ्सवरच भेटू आपण. तुम्ही मला टाइम सांगा आणि मग त्या पद्धतीने आपण करू. अजून एक प्रश्न घेऊ आणि मग थांबू आपण. काय ते प्रश्न उरतात बघूया. एक दोन तीन चार पाच प्रश्न आहेत. ठीक आहे, हा प्रश्न बघू आणि मग थांबू, कारण जास्त मुलं नाही आहेत. सात पवन सरांचं असतंय सकाळी सात, नाही नाही संध्याकाळचं आहे, संध्याकाळी संध्याकाळचं आहे, संध्याकाळी संध्याकाळी सात किंवा आठ दोन्हीपैकी कुठलं घ्यायचं का सहा, यातलं कुठलं घ्यायचं सांगा.
म्हणजे पवन सरांचं आणि कपिल सरांचं ओव्हरलॅप व्हायला नको अशा पद्धतीनं. चला पण एक घेऊ, डेली घेत जाऊ, कारण पाच वाजता कपिल सरांचं असते, कपिल सरांच्याला डिस्टर्ब करायला नको आपण, कारण ते चांगलं चाललं असते, तुम्हाला देखील त्याचा फायदा होतोय. <laughs> बेरोजगार म्हणायचं नाही तुम्ही, बेरोजगार नाही आहोत आपण. बघा, स्थिर पाण्यात बोटीचा वेग बारा किलोमीटर प्रति तास आहे एक्स. जर बोटीने प्रवाहाच्या दिशेने वीस किलोमीटर प्रति तास, सॉरी प्रवाहाच्या दिशेने म्हणजे एक्स प्लस वाय, प्रवाहाच्या दिशेने वीस किलोमीटरचं अंतर कापण्यासाठी घेतलेला वेळ हा प्रवाहाच्या विरुद्ध दहा किलोमीटर, प्रवाहाच्या विरुद्ध म्हणजे एक्स मायनस वाय इतक्या वेगाने दहा किलोमीटर कापणाऱ्या बोटी इतका असेल तर प्रवाहाचा वेग शोधायचा आहे. आपल्याला दोन्ही वेळचा टाइम सेम दिलाय बघा. आपल्याला काय म्हटलंय, T one is equal to T two म्हटलंय, दोन्ही वेळेचा टाइम सेम आहे बघा, घेतलेल्या वेळे इतका असेल. मग टी वन टी टू ला काय म्हणू शकतो आपण, D one upon V one is equal to D two upon V two. कळतंय? आपल्याला काय शोधायचं आहे, आपल्याला शोधायचं आहे प्रवाहाचा वेग. प्रवाहाचा वेग म्हणजे आपल्याला शोधायचा आहे वाय, वाय शोधायचा आहे. कळतंय का बघा? सहाला घेऊया, कोणाचं नसते, चला मग चालतंय सहा वाजता घेऊ आपण, सहा वाजता घेऊ. आता हे वाय शोधायचं आपल्याला. व्ही वन म्हणजे काय घेऊ आपण, व्ही वन म्हणजे प्रवाहाच्या दिशेने. बघा प्रवाहाच्या दिशेने तो वीस किलोमीटरचं अंतर म्हणजे डी वन वीस छेदामध्ये आलं X plus Y. X plus Y मधला एक्स माहित आहे बारा, मी लिहितो फक्त बारा plus Y is equal to काय म्हटलंय, दहा किलोमीटरचं अंतर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे एक्स मायनस वाय म्हणजे बारा वजा वाय, बारा वजा वाय. आता एका शून्याला एक शून्य गेले, तिरकस गुणाकार करू शकता तुम्ही, बारा गुणिले दोन चोवीस वजा दोन वाय बरोबर बारा एक्के बारा अधिक वाय. हे वाय इकडे ढकलतो, बारा इकडे आणतो, चोवीस वजा बारा बरोबर मला मिळालं वाय अधिक दोन वाय, म्हणजे तीन वाय ची किंमत बारा, वाय ची किंमत मला मिळाली चार. चार आहे का? Yes, option number B correct, option number B correct. यायलंय का तुमचं सगळ्यांचं? बारा छेद तीन चार, good, very good, very good, clear. चला थांबूया आज आपण, आज थांबू आपण.
पण माझ्या सगळ्या गोष्टी सॉर्ट आउट करतो आणि आपण काय करू, येणाऱ्या सगळ्याच एक्झाम टार्गेट करू. म्हणजे कुठल्या, महाराष्ट्र सरळ सेवा तर आहेच, त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही. रेल्वे, एस एस सी आणि बँकिंग ह्या सगळ्या एक्झामसाठी सिरीज आपण स्टार्ट करू मॅथ्सची टॉपिक वाईज. पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर, कळतंय, आपल्या चॅनलवर देखील सिरीज स्टार्ट करू. याच्यामुळे काय होईल माहिती आहे काय, तुम्हाला देखील मॅथ्स शिकता येईल आणि त्या चॅनलवर बुद्धिमत्ता, म्हणजे तुमचे दोन्ही विषय कव्हर होतील, दोन्ही विषय कव्हर होतील. बॅच बद्दल जर येस येस जॉमेट्री घ्यायचं आहे आपल्याला, अल्जेब्रा घ्यायचा आहे, ट्रिग्नॉमेट्री घ्यायचं आहे, सगळं घ्यायचं आहे, सगळं घेऊ आपण, डोंट वरी. सहा वाजता चालू करू, मग एक एक फिक्स वेळ घेऊ आणि सहा वाजता डेली आपण चालू करत जाऊ. लक्षात आलं? फक्त जर तुम्हाला काही अडचण आली तर at the rate H S Mane हा माझा पर्सनल टेलिग्राम I D आहे, याच्यावर मेसेज करा, कारण आजच्या ऑफर खरंच भारी आहेत, रात्री बारा वाजेपर्यंत असणार आहेत, त्यामुळं बॅच जॉईन करायची आहे. कळतंय? चला, thank you very much. आज जरा लवकर थांबवल्याबद्दल धन्यवाद. येस येस घेऊ घेऊ Pankaj, don't worry don't worry. चला थांबू आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.